हीच आहे ती नागाविहीर आणि हे आपलं पंथीय मंदिर. आतमध्ये एक स्थान आहे, पण ते सध्या बंद आहे. हे स्थान नागाविहीर हे स्थान आपण वंदन केलेले आहे. दंडवत प्रणाम मंडळी, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम मंडळी. आज आपण नागाविहीर या स्थानाची लीळा श्रवण करणार आहोत. खांडे महानवमीची ही लीळा आहे. पूर्वार्धातील सहाशे पाच क्रमांकाची हिंसे निमित्ते बीजे करणे. महानवमीला हिंसेनिमित्त गावातून दूरवर जाणे. नवरात्रीमध्ये महानवमीच्या दिवशी सर्वज्ञ सकाळीच उठले आणि बाईसांना म्हणाले, बाई, आपल्याला आज गावाच्या बाहेर जावे लागणार आहे. तेव्हा बाईसा विचारतात की ते का बाबा? तेव्हा स्वामी म्हणतात, आज खांडे महानवमी आहे, गावात घरोघरी हिंसा होईल. जेथे हिंसा होते तेथे साधू संतांनी थांबू नये. जोपर्यंत आम्ही गावात आहोत तोपर्यंत देवता गावात प्रवेश करू शकत नाही.
तेव्हा बाईसा विचारतात, असे का बरे बाबा? तेव्हा स्वामी म्हणतात, रात्री देवतांनी आम्हाला विनंती केली होती. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले की आम्ही बाहेर जातो आणि तुम्ही गावात या. यावर तेव्हा सर्वज्ञांनी बाईसांना घोडाचुडीच्या शिष्यांची गोष्ट सांगितली. बाईसांना आदेश दिला, सर्व साहित्य सोबत घ्या, विस्तव घ्या. मग सर्व भक्तजनासह स्वामी गावाच्या पश्चिमेस चार रस्ते असलेल्या ठिकाणी आले. तेथे नागाविहीर होती. या नागाविहिरीच्या पायरीसमोरील वरच्या पटांगणात सर्वज्ञ चरणचारी उभे राहिले. बाईसांनी आतील पटांगणात आसन घातले. सर्वज्ञ आसनावर बसले. तितक्यात विहिरीतून देवता निघाल्या. सर्वज्ञाजवळ आल्या. श्रीचरणावर मस्तक ठेवले. डोक्यांच्या केसांनी सर्वज्ञांचे श्रीचरण स्वच्छ केले. मग गावात जाण्यासाठी परवानगी मागितली. सर्वज्ञांनी परवानगी दिल्यावर देवता गावात गेल्या. गावामध्ये बोलण्याचा मोठमोठ्याने आवाज ऐकून बाईसांनी सर्वज्ञांना विचारले, बाबा, गावामध्ये एवढा कल्लोळ कसला ऐकू येत आहे? तेव्हा स्वामी म्हणतात, देवतेंचा. तेव्हा बाईसा विचारतात, हा बाबा, तरी देवता काही दिसत नाहीत. तेव्हा स्वामी म्हणतात, देवता आपणहून स्वतःला दिसू देत नाही. मग बाईसांनी विस्तव पेटवला, पाणी तापवले. सर्वज्ञांनी गुळळा केला. बाईसांनी सर्वज्ञांचे श्रीचरण धुतले. ऊर्ध्व पंडरू टिळा लाविला. पूजा केली, धुपारती केली, मंगळारती केली, सुपारीचे खांडे दिले, विडा करून दिला. तेवढ्यामध्ये या नागाविहिरीवर तिकवनायक आले. श्रीचरणास लागले आणि सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. त्यांची विनंती मान्य केली. तिकवनायकांनी दुपारी उपहार घेऊन आले. बाईसांनी दुपारच्या पूजावसरांची तयारी केली. तिकवनायकांनी सर्वज्ञांचा पूजावसर केला. धुपारती केली, मंगळारती केली. सर्वज्ञांचे भोजन झाले. गुळा झाला, सुकरपूर विडा झाला. मग सर्वज्ञांनी तिकवनायकांना जाण्यास अनुमती दिली. तिकवनायक आपले भांडे घेऊन निघाले.
सर्वज्ञ आसनावर शांत बसून राहिले. भक्त मंडळीही शांत बसून सर्वज्ञांची श्रीमूर्ती न्याहाळत बसली होती. दिवस मावळेपर्यंत सर्वज्ञ निश्चळ बसून होते. संध्याकाळच्या वेळी सर्वज्ञ विहिरीच्या दक्षिणेस शौचाला गेले. विधी आटपून पाण्याने हातपाय स्वच्छ धुतले. मग बाईसांनी येऊन बाईसांना म्हणतात, बाई आता गावामध्ये चला. मग सर्वज्ञ गावाकडे निघाले. ज्या देवता सकाळी गावामध्ये आल्या होत्या त्यांची व सर्वज्ञांची भेट वेशीमध्ये झाली. तेव्हा देवता सर्वज्ञांच्या श्रीचरणास लागल्या. डोक्याच्या केसांनी श्रीचरण झाडले. मग त्या गेल्या. सर्वज्ञ राजमठातमध्ये आले. सायंकाळचा पूजावसर झाला. व्याळी झाली, गुळा झाला, विडा झाला. सर्वज्ञांनी थोडा वेळ शतपावली केली. बाईसांनी अंथरूण टाकून दिले. सर्वज्ञ मग आसनावर बसले. थोडेफार निरूपण केले व नंतर निद्रा झाली. अशी ही या नागाविहीर या स्थानाची लीळा आहे. तर मंडळी, नागाविहिरीला खांडे महानवमी निमित्त हिंसेनिमित्त गावाबाहेर बीजे करणे अशी ही नागाविहीर श्री क्षेत्र नागाविहीर हे नागाविहीर हे स्थान वनदेव या स्थानापासून दोन किलोमीटर अंतरावर समोर आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विना कष्ट, विना मोबदला, विना खर्च फ्री आहे, तर या लाल बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या अच्युत गोत्रीय परिवारामध्ये पाठवायला विसरू नका. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम. मंडळी, कॉमेंट सेक्शनमध्ये दंडवत प्रणाम लिहायला विसरू नका.